Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
काल अमोल मिटकरी यांनी एक वक्तव्य केलं आणि ते वक्तव्य केल्याच्या नंतर राजकीय वर्तुळामध्ये मोठी खळबळ उडालेली होती. बजरंग बाप्पा आपल्यासोबत आहेत. बाप्पा, नेमकं काल जे त्यांनी वक्तव्य केलं आहे, नेमकं 10 मिनटं अशी काय चर्चा झाली त्यांच्या वक्तव्यावर?
आता मला पहिल्यांदा आपल्याला एक विचारायचं आहे की अजितदादाच्या बंगल्यावर अमोल मिटकरी नावाचे कोणी ऑपरेटर आहेत का? अमोल मिटकरी का फोन कोणाकडे गेला म्हणलं इथे की बंगल्यावर, तर ऑपरेटरलाच माहीत असेल ना. मग ऑपरेटरची माहिती ती जर देत असतील, ती जर ऑपरेटर असतील तर मला आपण अमोल मिटकरी कोण आहे तेच माहीत नाही. अमोल मिटकरी कोण आहे? आणि त्याच्यानंतर अमोल मिटकरी नावाच्या आमदारांनी एक हे केलं आहे की हे असं झालं आहे, ते तसं झालं आहे, यांच्या कारखान्याचा पदर काय फाटला आहे, काय पदरात घ्या, काय काय कारखाना हा विषय कमीत कमी अमोल मिटकरींना कारखान्यातला टाईम ऑफिस तरी माहिती आहे का काय आहे ते? अपघातानं कुणाच्या तरी, आता मला एवढं खालचं कुणाला बोलायचं नाही, पण हुजरेगिरी करून काय करून कुणी पदं मिळवले असतील त्यांनी विनाकारण या विषयात पडायचं काम नाही. ते का पडतायत, का करतायत, काय देणे घेणं नाही. त्यांना ऑपरेटर व्हायची हौस असेल त्यांची लवकरात लवकर ऑपरेटर व्हायची इच्छा पूर्ण करू परमेश्वर.
एकंदरीत तटकरेने देखील वक्तव्य केलं आहे की बरेच लोक संपर्कात आहेत. कसं पाहता त्या वक्तव्याकडे?
आदरणीय तटकरे साहेबांनी जे वक्तव्य केलं आहे ते मी टीव्हीवर पाहिले. तर त्यांनी म्हणलं आहे की असे बरेच लोक दादांच्या संपर्कात आहेत आणि आमच्याकडे बरंच काय होऊ शकतं. तर बरंच काही घडलं आहे ना, ऑलरेडी बरंच काही घडलं आहे. आता कसं आहे, झालेलं अपयश पचवायला आणि लोकांची चुळबुळ चालली की आता काय करायचं काय करायचं, ती टिकविण्यासाठीची ही धडपड आहे. बुडत्याला काडीचा आधार म्हणल्यासारखा हा विषय आहे. त्याच्यामुळं हा विषय वेगळ्या विषयाला वेगळं, आता वैयक्तिक जीवनच नाही कोणाला. तुम्ही प्रत्येक गोष्टीचा काहीतरी राजकीय अर्थ लावायला, राजकीय न्यायला आलात. कुणी म्हणतंय की असं होईल, कुणी म्हणतंय मनसुबे का? मला एक सांगा की बीड जिल्ह्यातल्या जनतेनं माझ्यावर एवढा विश्वास टाकला, या बीड जिल्ह्यातल्या जनतेचा विश्वासघात माझ्यासारख्या कार्यकर्त्यानं आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत करण्याचं कधी मनातसुद्धा येणार नाही. आणि आदरणीय पवार साहेबांनी मला देशाच्या उच्च सभागृहात जाण्याची संधी या बीड जिल्ह्याच्या जनतेच्या माध्यमातून दिली. त्याच्यामुळं कोण काय बोलतंय, कोण ट्विट करतंय, कुणाचा पदर फाटतंय, कुणाचा मोठा आहे, कुणाच्या पदरात घ्यायचे, कोण कुणाच्या पदराला धरून येते, ते काळ वेळ ठरवल.
एकंदरीत एका मुलाखतीमध्ये आपण म्हटलाच की dhananjay munde आणि सुरेश धसांचा आभार मानला. म्हणजे नेमकं तिसरा व्यक्ती कोण असणार आहे तुम्ही म्हणला होतात की पुढच्या वेळेस ते पण सांगू.
नाही, आज दोघंच काफी आहेत. पहिल्यांदा मी आदरणीय dhananjay munde साहेबांचाच आभार मानलेला आहे, ते मानणारच आहे. त्याच्यानंतर दुसरे आदरणीय सुरेश धस साहेबांचं दुसऱ्या क्षणाला मानणार आहे.
ती मानलीच आहे आणि ते खरं आहे. आता राहिला विषय तुम्हाला तिसरा व्यक्ती कोण पाहिजे, तर मला हे तर होऊ द्या काय होतं ते बघू दे, त्याच्यानंतर तिसरं यांचं काय होतं ती बी बघू दे, त्याच्यानंतर पुढं. कारण मी आभार मानले तर मानलेतच, त्याच्यात काय मी असं लपवा छपी नाही म्हणलो नाही, असं मानले, त्यांचे आभार मानलेतच मी दोघांचे. आणि आभार त्यांना माहिती आहे मी का आभार मानले, त्यांच्या दोघांच्या जीवाला विचारा त्यांना नक्की माहिती.
एकंदरीत बीड लोकसभेची निवडणूक ही निकाल जर बघितला तर अगदी अतिटतीचा निकाल लागला आणि निवडणुकीमध्ये देखील पूर्णतः विकासाचे मुद्दे बाजूला होते, मात्र सगळं जातीपातीवरती राजकारण झालं आणि आता त्याच्यानंतर पण आता निकाल लागल्याच्या नंतर पण कुठंतरी असं सोशल मीडियाच्या माध्यमातून होताना दिसतंय. काय संदेश द्याल?
समोरच्या उमेदवाराला पराजय होणार होता हे माहीत होतं, त्याच्यामुळं जातीपातीवर निवडणूक नेली. विकासावर न्यायला विकासच नव्हता ना, काय विकास दाखवणार? 10 वर्षे 15 वर्षे तुम्ही काय दिवे लावले जिल्ह्यासाठी, हे कुठं आहे? बजरंग सोनवणेंनी काय केलं तर बजरंग सोनवणे खासदार होता, बजरंग सोनवणे आमदार होता, मंत्री होता, पालकमंत्री होता, तुम्ही सर्व काही होतात. जेवढं मी बोललो तेवढं खासदार तुम्ही होतात, आमदार तुम्ही होतात, पालकमंत्री तुम्ही होतात. तुमचा पक्ष दिल्लीपासून आता गल्लीपर्यंत सत्तेत आहे. कारण गल्लीपर्यंत यासाठी म्हणतो की नगरपंचायतीसुद्धा निवडणुका झाल्या नाहीत, जिल्हा परिषदसुद्धा निवडणुका झाल्या नाहीत, म्हणजे तुमचं कुणाचं साम्राज्य आहे त्याच्यावर? या लोकप्रतिनिधी असणाऱ्या भारतीय जनता पार्टीचंच आता साम्राज्य त्याच्यावर आहे. त्याच्यामुळं ह्या पक्ष दिल्ली टू गल्ली असताना सुद्धा काय विकास केला, लोकांच्या कांद्याचा काय प्रश्न झाला, दुधाचा काय प्रश्न झाला, ऊसाच्या भावासाठी काय प्रश्न झाला, या प्रश्नाकडे कुठं लक्ष दिलं नाही सरकारनं. विकासाच्या बाबतीत बोलायला झालं तर रेल्वे किती दिवसांनी राहिली, तुमचे नॅशनल हायवेचे प्रश्न किती दिवसांना प्रलंबित आहेत, ह्या सर्व गोष्टी जी पेयजल योजना जी आता केंद्र शासनानं चालू केली याचा किती बट्ट्याबोळ हजारो कोटी रुपये प्रत्येक जिल्ह्यात नाही आपल्या जिल्ह्यात बी खर्चलेत आणि याची एकही योजना 90% पैसा खर्च आहे आणि 10% सुद्धा योजनाचं पाणी गावाला गेलं नाही. मग एवढं हे अपयश कुणाचं आहे? हे खासदाराचं आहे. आज जिम्मेदारीने सांगतो, खासदार झाल्यानंतरही सांगतोय की या पाणी पुरवठा योजनेवर जर बीड जिल्ह्यामध्ये 70% पैसा खर्च, हे 90% पैसा खर्च झाला आहे आणि 10%च योजना चालू आहेत, तर ही पाप आणि हे अपयश कुणाचं आहे तर ते खासदार महोदयाचं आहे. हे सुद्धा कधीतरी बोललं पाहिजे. मग विकासावर हिने निवडणूक येऊ दिली नाही आणि आम्हाला बोलताना मग आम्ही ती काय ह्याची लायकी नाही, मग लायकी बीड जिल्ह्यातल्या जनतेनं कुणाची किती लायकी दाखवून दिली. त्याच्यामुळे हा विषय वेगळा छेडायसारखा नाही.
एकंदरीत आता निवडणुकीचा निकाल लागला त्या दिवशी तुम्ही संध्याकाळी jarange patil यांची भेट घेतली होती आणि त्याच्यानंतर आता त्यांनी उपोषण देखील सुरू केलेलं आहे. तुम्ही जाऊन तिथं भेट देणार आहेत का? कशा पद्धतीनं सरकार या सगळ्या आंदोलनाकडे बघतंय?
मी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांची भेट घेतली, ह्याचा काही त्रास आपल्याला आहे का?
नाही.
नाही ना? धन्यवाद. कारण ते मी घेतली, मला वाटतंय माझं श्रद्धास्थान जे आहे नारायणगडावर मी भेट दिली, त्याच्यानंतर आदरणीय मनोजदादा jarange patil माझ्या टप्प्यात आहे, जवळ आहे, तर त्यांची भेट घ्यावी लागते आणि घेतली पाहिजे असं माझ्या मनानं सांगितलं, मी घेतली. त्याच्यानंतर मी आणखी जे जे मला कोणी मदत केली अशा सर्व नेत्यांच्या भेटी घेतोय. असं नाही की कुठल्या ह्या पक्षाचा, त्या गटाचा, त्या राजकारणाचाच असला पाहिजे नाही, ज्याच्या ज्याचं आपलं श्रद्धा आहे तिथं मी भेटी घेतोय. आणि ह्या सर्व करत असताना आपण पुढं पुढं जसं जसं येईल त्याचा त्या विषय विषय आहे. आणि सरकारला आपल्या सर्वांच्या माध्यमातून विनंती करणार आहे मी की आपल्या वाहिनीच्या माध्यमातून की सरकारने सुद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांचं आंदोलन संपलं पाहिजे, त्यांचं उपोषण सुटलं पाहिजे, याच्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले पाहिजेत. त्यांनी लवकरात लवकर त्याच्यावर तोडगा काढला पाहिजे. कारण या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सगळ्या सोयऱ्याचा कायद्याचं काहीतरी ते लिहून दिलं आहे मसुदा वगैरे, तर त्यांची जी काय मागणी असेल तर त्या मागणीचं त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला मसुदा लिहून दिला, त्याचं GR म्हणजे कायद्यात रूपांतर करून मला द्या. तर त्यांची जी मागणी त्यांच्या उपोषणाला काहीतरी समोरासमोर बोलून त्यांच्याशी चर्चा करून, कारण मी त्या आंदोलनाविषयी बोलणं मला वाटत नाही संयुक्तिक आहे. माझा त्या आंदोलना म्हणजे आदरणीय मनोजदादा jarange patil साहेबांच्या उपोषणाला पाठिंबा आहे का, तर त्यांचा जो निर्णय त्याच्यात मी सोबत आहे, पण त्यांनी काय त्याच्यावर चर्चा करावी याच्यावर मी बोलणं संयुक्तिक नाही, ती स्वतः बोलू शकतात. त्याच्यामुळे त्यांची सरकारने लवकरात लवकर भेट घ्यावी. जर सरकारनं लवकरात लवकर भेट घेतली नाही तर आम्ही सरकारला म्हणजे वेळीच ते त्यांनी भेट घ्यायसाठी 100% प्रयत्न करू. सरकारला मी पत्र पण देतो आहे आणि सरकार लवकर लवकर निर्णय घेईल आणि त्यांची बोलणी करेल असं मी सरकारच्या कार्यपद्धतीला आणि सरकारच्या सर्व वरिष्ठांना विनंती करतोय आणि ते ऐकतील पण.
एकंदरीत हे होते Bajrang sonawane आणि त्यांनी एकदम मनमोकळेपणानं जे विचारलं त्याची त्या प्रश्नाची उत्तरं दिलेली आहेत. अमोल मिटकरींच्या वक्तव्यावर देखील त्यांनी काय बोलले ते आपण सर्वांनी बघितलेलं आहे. रोहिदास हातागळे, Mumbai Tak, केज बीड.